विद्यार्थी मित्र हो, इयत्ता बारावी विषय मराठी आपल्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक बारा रंगरेषा व्यंगरेषा या पाठाचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. या पाठावर ज्या कृती आपल्याला विचारलेल्या आहेत या सर्व कृतींची उत्तरे कशा पद्धतीने लिहायला हवीत याचं सोप्या भाषेमध्ये स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओमध्ये केला आहे. चला तर मग आपण रंगरेषा व्यंगरेषा या पाठाचा स्वाध्याय अभ्यासूया. आपल्याला स्वाध्यायामध्ये ज्या कृती विचारलेल्या आहेत त्याच्यामध्ये प्रश्न एक अ कृती आहे, लेखकाने पुढील गोष्टी कळण्यासाठी व्यंगचित्रात वापरलेली प्रतीके लिहा. आता आपण पाहूया ही कृती. पहा, पाठातील गोष्टी आणि प्रतीके असे दोन भाग केलेले आहेत. इथे पहिले जी काही गोष्ट आहे पाठातील चिमुरड्या मुलीचं डोकं, यासाठी लेखकांनी कोणतं प्रतीक वापरलेलं आहे? अर्थातच आपण सर्वांनी पाठाचा चांगला अभ्यास केलेला आहे आणि आपल्याला हे आता लक्षात येतं की नारळ या प्रतीकाचा उपयोग ह्या चिमुरड्या मुलीच्या डोक्यासाठी केलेला आहे. आता दुसरी गोष्ट आहे आई हे नातं. अर्थातच आई हे नातं आणि त्या नात्यामध्ये ईश्वराचा अंश असतो आणि म्हणून ईश्वराचा अंश हे प्रतीक जे आहे ते लेखकांनी उपयोगात आणलेलं आहे. आता तिसरी गोष्ट आहे भर पावसातली छत्री आणि यासाठी बाबा हे प्रतीक लेखकांनी योजलेलं आहे. अशा पद्धतीने आपण पाठातील गोष्टी आणि त्यासाठी वापरलेली प्रतीके यांचं यांची उत्तरे जी आहेत तर ते आपण लिहिलेले आहेत. आता प्रश्न एक आ वैशिष्ट्ये लिहा अशी कृती आहे आणि त्याच्यामध्ये पहिली कृती आपल्याला दिलेली आहे लेखकाच्या मते व्यंगचित्रांची वैशिष्ट्ये. आता लेखकांनी या पाठामध्ये ह्या व्यंगचित्रांची नेमकी काय वैशिष्ट्ये असतात ती सांगितलेली आहेत. आपण चांगला अभ्यास केला तर मग आपल्याला या व्यंगचित्रांची वैशिष्ट्ये सुद्धा चांगल्या प्रकारे सांगता येतील. पहा, पहिलं वैशिष्ट्य आपल्याला हे सांगता येईल की व्यंगचित्र ही निशब्द भाषा आहे, त्या रेषांना शब्द नाहीत. दुसरं वैशिष्ट्य, एखादी सुंदर काव्यात्मक कल्पना व्यंगचित्रातून व्यक्त करता येते. तिसरं वैशिष्ट्य आहे व्यंगचित्रातून एखाद्या माणसाबद्दलची भावना शब्दांतून ही व्यक्त करता येणार नाही इतके छान व्यक्त करता येते. आणि चौथं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल की व्यंगचित्रातील मार्मिकता शब्दांहून ही प्रभावी असते. अशा पद्धतीनं आपल्याला ही वैशिष्ट्ये लिहिता येतील. आता याच्यामध्ये दुसरी कृती आपल्याला विचारलेली आहे व्यंगचित्राच्या नव्या ट्रेंडची वैशिष्ट्ये. अर्थातच व्यंगचित्रांचा जो नवा ट्रेंड आहे तर त्याची म्हणून काही वैशिष्ट्ये आहेत. कोणती वैशिष्ट्ये? तर कमीत कमी रेषा हे नव्या ट्रेंडचं वैशिष्ट्य आहे. कमीत कमी तपशील, जास्तीत जास्त आशय आणि शब्दांशिवाय व्यंगचित्र अशा प्रकारची ही व्यंगचित्राच्या नव्या ट्रेंडची वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येतील.
आता विद्यार्थी मित्र हो, प्रश्न एक ई आपल्याला दिलेला आहे, योग्य जोड्या लावा. आता याच्यामध्ये पहा अ गट आणि ब गट दिलेला आहे. अ गटामध्ये लेखकाची व्यंगचित्रे आणि ब गटामध्ये व्यंगचित्रांची कार्ये सांगितलेली आहेत. आता पहा लेखकाचे व्यंगचित्रे, याच्यामध्ये पहिला मुद्दा आहे लेखकाचे स्त्री भ्रूण हत्येचे पोस्टर. आता त्याच्यामधून कोणतं कार्य साधलेलं आहे तर लिहिता वाचता न येणाऱ्यांना संदेश देते. आणि अशा प्रकारचं हे जे काही व्यंगचित्राचं सामर्थ्य आहे तर ते इथं साध्य झालेलं आहे की लिहिता वाचता न येणाऱ्यांना संदेश जो आहे तो या व्यंगचित्रातून देता येतो. आता दुसरी गोष्ट आहे, लेखकाच्या मते व्यंगचित्र ही अर्थातच भाषे इतकी संवादी बनून प्रेक्षकांशी संवाद साधतात आणि भाषा ज्या प्रकारे संवाद साधते अगदी त्याच पद्धतीनं ही व्यंगचित्र सुद्धा प्रेक्षकांशी संवाद साधत असतात. ते व्यंगचित्रांचं कार्य आहे. आणि तिसरी गोष्ट आहे ते व्यंगचित्रांच्या संदर्भातली की शेतकऱ्याने व्यंगचित्रांचा व्यंगचित्राचा अर्थ इतरांना सांगताना अर्थातच स्वकल्पना शक्तीने चित्र समजून घेऊन इतरांचे उद्बोधन केले, हे व्यंगचित्राचं कार्य जे आहे तर ते इथं आपल्याला लक्षात येतं. अशा पद्धतीनं ह्या योग्य जोड्या ज्या आहेत तर त्या आपण इथं लावलेल्या आहेत. आता विद्यार्थी मित्र हो, आपल्याला प्रश्न एक ई जो दिलेला आहे तो आहे लेखकाला लागू पडणाऱ्या व्यक्तिवैशिष्ट्यांसमोर बरोबर अशी खूण करायची आहे. अर्थातच आपण जेव्हा पाठ पूर्णपणे वाचतो तेव्हा आपल्याला ही सगळी जी विधानं इथं दिलेली आहेत तर त्यातली कोणती विधानं ही लेखकाचं वैशिष्ट्य म्हणून आपल्याला योग्य आहेत हे शोधायचं आहे. आता पाठ चांगला वाचला, समजून घेतला तर मग आपल्याला बरोबर त्या ठिकाणी लेखकाला लागू पडणारे विधान जे आहे ते लक्षात येईल, सांगता येईल. पहा पहिलं वाक्य आहे, लेखकामध्ये जबरदस्त निरीक्षण शक्ती होती. आता कोणत्याही व्यंगचित्रकाराकडे असते तशी लेखकाकडे सुद्धा ती आहे, म्हणून इथं आपण बरोबर खूण दिलेली आहे. लेखकाच्या व्यंगचित्रांना सहजासहजी प्रसिद्धी मिळाली. तर सुरुवातीचा काळ हा अशा पद्धतीचा असतो की व्यंगचित्राला व्यंगचित्रकाराला कोणी ओळखत नसतं आणि त्याच्या व्यंगचित्रांना सुद्धा सहजासहजी प्रसिद्धी मिळत नसते. लेखकांच्या बाबतीमध्ये सुद्धा हे घडलेलं आहे आणि त्यामुळं अर्थातच इथे हे विधान चुकीचं आहे हे आपण ओळखू शकतो. लेखकामध्ये प्रयोगशीलता पुरेपूर भरलेली होती. अर्थातच ही जी प्रयोगशीलता आहे ती व्यंगचित्रकाराकडे असावीच लागते, त्याशिवाय नाविन्य त्या व्यंगचित्रामध्ये येणार नाही. लेखकाला हे लागू पडणारं विधान आहे. चौथं विधान आहे, अपेक्षित उत्तर मिळेपर्यंत ते विचारांचा पाठलाग करत, हेही लेखकाला लागू पडतं. पाचवं वाक्य आहे, व्यंगचित्रातला नवा ट्रेंड स्वीकारण्याची वृत्ती नव्हती. तर सुरुवातीच्या काळामध्ये हा भाग जो आहे तो तो लेखकाच्या बाबतीमध्ये घडलेला आहे. आता सहावं विधान आहे की प्राप्त प्रसंगांतून आणि भेटलेल्या व्यक्तींकडून शिकत राहण्याची वृत्ती होती. हे विधान लेखकाच्या बाबतीमध्ये बरोबर आहे. नवनिर्मिती क्षमता हा त्यांचा गुण होता. येस, त्याला आपण इंग्रजीमध्ये क्रिएटिव्हिटी म्हणतो, तर हेही विधान लेखकांना लागू पडतं. आणि आठवं आहे, इतरांच्या आधाराने पुढे जाण्याची त्यांची वृत्ती नव्हती. तर हा स्वभाव त्यांचा होता आणि आपल्याला त्यांच्या भावाच्या उदाहरणातून हा त्यांचा स्वभाव लक्षात आलेला आहे. तर इथे हे वाक्य लेखकांना लागू पडणार आहे. अशा पद्धतीनं आपण ह्या व्यक्तिवैशिष्ट्ये जी काही लेखकांची आहेत तर ती ओळखलेली आहेत. आता आपण प्रश्न दुसरा जो आहे तर तो अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, प्रश्न दुसरा जो आहे तर तो वर्णन करा असा आहे आणि त्याच्यामध्ये अ गोष्ट आपल्याला दिलेली आहे वर्णन करण्यासाठी मुद्दा की वाई येथील प्रदर्शनाला भेट देणारा शेतकरी कुटुंब प्रमुख. आता त्याच्याविषयी किंवा त्याचं जे वर्णन आहे तर ते आपल्याला इथं करायचं आहे आणि लेखकांनी अतिशय छान पद्धतीनं ह्या कुटुंब प्रमुखाचा, शेतकरी कुटुंब प्रमुखाचा जो किस्सा आहे तर तो सांगितलेला आहे. आता आपण याचं उत्तर कसं लिहायचं ते पाहूया. आपण ह्या कृतीला अनुसरून किंवा आपल्याला जे विचारलेलं आहे त्याला अनुसरून सुरुवातीला एक छोटीशी प्रस्तावना जी आहे तर ते आपण इथं करायची आहे. सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार मंगेश तेंडुलकर यांनी रंगरेषा व्यंगरेषा या आत्मकथनात्मक पाठात व्यंगचित्रकार म्हणून आलेले अनुभव मांडले आहेत. त्यांच्या व्यंगचित्रांच्या वाई येथील प्रदर्शनातील शेतकरी कुटुंब प्रमुखाचा अनुभव खूप काही शिकवणारा आहे. लेखक स्वतः या प्रदर्शनाला हजर होते. लेखकाच्या व्यंगचित्रांचे प्रदर्शन वाई येथे भरवण्यात आले होते. या प्रदर्शनाला एका शेतकरी कुटुंबातील एक दोन नव्हे तर चक्क वीस बावीस माणसे भेट देण्यासाठी आली होती. शेतकरी कुटुंब प्रमुखाचे वय सत्तरीच्या आसपास असावे. हा कुटुंब प्रमुख सर्वांना व्यंगचित्रे समजावून सांगत होता. तो एकेका चित्रासमोर उभा राहून त्याला समजलेला अर्थ तो कुटुंबातील इतर सदस्यांना सांगत होता. कुटुंबातील सर्व लहान थोर ही सर्व चित्रे बारकाईने पाहत होते. व्यंगचित्रांतून व्यक्त होणारा अर्थ समजून घेत होते. चित्रांचा आस्वाद घेत होते. शेतकरी कुटुंबाचे प्रदर्शन पाहायला येणे, मनापासून व्यंगचित्रांचा आस्वाद घेणे हे दृश्यच मुळात विलक्षण व दुर्मिळ होते. लेखकाच्या मनातली चित्र काढण्यामागील कल्पना आणि त्या कुटुंब प्रमुखाला जाणवलेला अर्थ यांतली तफावत लेखक समजावून घेत होता. फार मोठं अनौपचारिक शिक्षण लेखकाला या प्रसंगातून मिळत होते. अशा पद्धतीनं आपण या कृतीचं उत्तर लिहू शकतो. आपल्याला वर्णन करण्या करण्यासाठी आकृती दिलेली आहे. स्त्री भ्रूण हत्येबद्दलचे लेखकाने तयार केलेले पोस्टर. आता पहा, याचं आपल्याला उत्तर या प्रकारे लिहिता येईल. सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार मंगेश तेंडुलकर यांनी रेखाटलेल्या स्त्री भ्रूण हत्येबाबतच्या व्यंगचित्राला मोठी प्रसिद्धी मिळाली. रंगरेषा व्यंगरेषा या आत्मकथनात्मक पाठात त्यांनी या सामाजिक संदेश देणाऱ्या व्यंगचित्राची कल्पना कशी सुचली हे सांगितले आहे. लेखक एका कार्यक्रमाला गेले होते. पाहुणे या नात्याने त्यांना आयोजकांकडून पुष्पगुच्छ व नारळ दिला गेला. तो नारळ समोरच्या टेबलावर ठेवला. लेखक त्या नारळाचे निरीक्षण करीत बसला. त्या नारळात त्याला चिमुरड्या मुलीचे डोके भासले. त्याला नारळावरून देवळासमोर दगडावर आपटून नारळ फोडतात हा प्रसंग आठवला. एवढ्या तपशिलाच्या आधारे त्याने स्त्री भ्रूण हत्येविरुद्धचे पोस्टर तयार केले. एक पुरुषी हात, त्या हातात नारळ, नारळात मुलीचे रूप भासावे म्हणून बारीकसा कानातला डूल दाखवला. तो हात वर वरून खाली या दिशेने येत दगडावर नारळ फोडणार होता. तेवढ्यात एका तरुण हाताने तो पुरुषी हात अडवला. चिमुरड्या मुलींची भ्रूणाची हत्या होऊ न देण्याचा निर्धार त्या चित्रातून व्यक्त झाला. अशा प्रकारे एका सामाजिक समस्येवर एवढे प्रभावी चित्र रेखाटण्याची कल्पना लेखकाला नारळातून कशी सुचली हे आपल्या लक्षात येते. अशा पद्धतीने आपण या कृतीचं उत्तर लिहायचं आहे. आता ही कृती वर्णन करण्यासाठी आपल्याला दिलेली आहे की लेखकाने आईविषयी रेखाटलेलं काव्यात्मक चित्र, अतिशय सुंदर असं आईविषयीचं रेखाटलेलं जे चित्र आहे लेखकाने त्याबद्दल आपल्याला लिहायचं आहे. पहा, प्रसिद्ध व्यंगचित्रकार मंगेश तेंडुलकर यांनी रंगरेषा व्यंगरेषा या आत्मकथनात्मक पाठात त्यांनी रेखाटलेल्या आईविषयीच्या व्यंगचित्रातून त्यांच्या संवेदनशील मनाचे दर्शन होते. लेखकाने आईचे आईच्या प्रेममय हृदयाचे अत्यंत हृदय चित्र रेखाटले आहे. चित्रातल्या परिसरात वैशाखातला वणवा पेटला होता. त्यात एक सुकलेलं झाड आहे. त्या झाडावर एकही पान नाही, तरीही त्या झाडावर एका पक्षाने घरटे बांधले आहे. त्या घरट्यात चोच वासून आकाशाकडे व्याकुळपणे बघणारी तीन चार पिल्ले आहेत. त्या चित्रात वर दूरवर ठिपक्यासारखी दिसणारी पक्षी पाण्याच्या ढगाला चोचीत धरून जीवाच्या आकांतानं ओढीत घरट्याकडे नेत आहे. एवढ्या एका कृतीतून त्या पक्षिणीची आपल्या पिल्लांना वाचवण्याची चाल चाललेली जीवापाड धडपड प्रभावीपणे व्यक्त होते. आईची अपार माया या चित्रातून दिसून येते. अशा पद्धतीनं आपण लेखकाने आईविषयी रेखाटलेल्या काव्यात्मक चित्राचं वर्णन जे आहे तर ते करायचं आहे. विद्यार्थी मित्र हो, प्रश्न तिसरा आहे व्याकरणावरचा आणि त्यातली अकृती आहे काही खालील वाक्यांतील प्रयोग ओळखा. प्रयोगासाठीचा एक स्वतंत्र व्हिडिओ मी तयार केलेला आहे, तो तुम्ही जर पाहिलात तर प्रयोगाचे प्रकार आणि हे प्रयोग कसे ओळखायचे, प्रत्येक प्रयोग ओळखण्याची खुणा, प्रत्येक प्रयोग ओळखण्याच्या खुणा काय आहेत हे तुम्हाला लक्षात येईल. आता इथं पहिलं वाक्य दिलेलं आहे, या चित्रांचे स्रोत मला सापडतात. अर्थातच हा प्रयोग कर्तरी प्रयोग आहे. दुसरं वाक्य आहे, हा संदेश मला पोहोचवता आला. अर्थातच हा प्रयोग कर्मणी प्रयोग आहे. तिसरं वाक्य आहे, त्यांनी ती सात आठ चित्र पुन्हा चितारून दाखवली. हा प्रयोग सुद्धा कर्मणी प्रयोग आहे. आणि मार्गदर्शन संपवून चहा मागवला, हा प्रयोग सुद्धा कर्मणी प्रयोग आहे. अशा पद्धतीनं दिलेल्या वाक्यांचा प्रयोग आपल्याला ओळखता येतो. आता आकृती आपल्याला दिलेली आहे की खालील वाक्यांचा प्रकार ओळखून सूचनेप्रमाणे तक्ता पूर्ण करा. आता आपल्याला वाक्य दिलेले आहेत, बदलासाठी सूचना आपल्याला सांगितलेल्या आहेत की वाक्य नकारार्थी करायचं आहे. तर पहा इथं पहिलं वाक्य आपल्याला दिलेलं आहे की अशी माणसं क्वचितच सापडतात. अर्थातच इथे आपल्याला नकारार्थी वाक्य या प्रकारे करता येईल की अशी माणसे बहुतेक सापडत नाहीत. म्हणजे हे विधानार्थी वाक्य आहे, अशी माणसं क्वचितच सापडतात आणि त्याचं आपल्याला नकारार्थी वाक्य म्हणजे होकारार्थी वाक्य दिलेलं आहे, त्याचं आपण नकारार्थी वाक्य केलेलं आहे. आता दुसरं वाक्य आहे, ती जुनी कौलारू वास्तू होती. आता आपल्याला याचं उद्गारार्थी वाक्य करायचं आहे, तर पहा किती जुनी कौलारू वास्तू होती ती, अशा पद्धतीने आपण त्याचं उद्गारार्थी वाक्य करू करू शकतो. तिसरं आहे, तुम्ही मला बोलू देणार आहात की नाही. आता आज्ञार्थी वाक्य करायचं आहे तर तुम्ही मला बोलू द्या असं त्याचं आज्ञार्थी वाक्य तयार होईल. अशा पद्धतीने आपण ह्या बदला जे काही आपल्याला बदल सुचवलेला आहे त्या वाक्यामध्ये करायला, तर त्याप्रमाणे आपण ही वाक्य जी आहेत तर ती बनवलेली आहेत.
आता विद्यार्थी मित्र हो, व्याकरणावरचा ई ई कृती आपल्याला विचारलेली आहे की समासाचे नाव व सामासिक शब्द यांच्या जोड्या जुळवून लिहा. आता समासावरती सुद्धा स्वतंत्र व्हिडिओ आहे आणि त्याप्रमाणे तुम्हाला समास ओळखता नक्की येतील. आता समासाचं नाव आपल्याला एका बाजूला दिलेलं आहे आणि त्याची उदाहरणं म्हणून सामासिक शब्द आपल्याला दिलेले आहेत. आपल्याला याच्या योग्य जोड्या ज्या आहेत तर त्या जुळवायच्या आहेत. पा पहिलं आपल्याला समासाचं नाव दिलेलं आहे तत्पुरुष समास. अर्थातच त्या ठिकाणी महात्मा म्हणजे महान असा आत्मा आणि पंचधातू, पाच धातूंचा समूह आणि तत्पुरुष समास हे आपण ओळखलेला आहे. अव्ययीभाव समास प्रतिवर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी आणि आजन्म म्हणजे जन्मापासून आपल्याला हेही ओळखता आलेलं आहे. बहुव्रीही समास म्हणजे या ठिकाणी तिसऱ्याच पदाचा बोध होतो, तर लक्ष्मीकांत आणि निर्धन म्हणजे निघून गेले ज्याच्यापासून धन असा तो निर्धन. तर अशा पद्धतीनं आपण हे शब्द ओळखलेले आहेत. आणि द्वंद्व समास, दोन्ही पद महत्त्वाचे असणारा जो समास आहे त्याला द्वंद्व समास असं आपण म्हणतो. स्त्री पुरुष, स्त्री व पुरुष आणि गुणदोष, गुण व दोष अशा पद्धतीनं आपण हे दोन्ही चारही समासाचे प्रकार आणि त्यांची उदाहरणं जी आहेत तर ती ओळखलेली आहेत, त्यांच्या जोड्या जुळवलेल्या आहेत. आता ये आपल्याला कृती विचारलेली आहे की कंसात समासांची नावं दिलेली आहेत आणि खाली दिलेल्या सामासिक शब्दांसमोर त्यापैकी योग्य समासाचं नाव लिहा. आपल्याला इथं कृती लक्षात येते की कंसामध्ये अशा पद्धतीनं हे सगळे सामासिक शब्द, हे समासाचे प्रकार दिलेले आहेत आणि आता आपल्याला खाली उदाहरणं दिलेले आहेत, त्यावरून आपल्याला त्या उदाहरणावरून त्याचा प्रकार सांगायचा आहे की चहा पाणी तर चहा पाणी वगैरे समाहार द्वंद्व, सद्गुरू सद असा गुरु म्हणजे चांगला असा गुरु म्हणजेच कर्मधारय समास, सुई दोरा तर इथं सुई आणि दोरा तर इतर इतर द्वंद्व समास, चौघडी चार घड घडींचा समूह म्हणजेच त्या ठिकाणी द्विगु समास, कमी अधिक कमी किंवा अधिक वैकल्पिक द्वंद्व समास आणि जलदुर्ग म्हणजे जलातील दुर्ग किल्ला म्हणजेच विभक्ती तत्पुरुष समास. अशा पद्धतीनं आपण या दिलेल्या शब्दा सामासिक शब्दांचे जे समासाचे प्रकार आहेत तर ते ओळखलेले आहेत. विद्यार्थी मित्र हो, प्रश्न चौथा आपल्याला स्वमताचा दिलेला आहे. आता स्वमतावरच्या प्रश्नांची उत्तरं लिहित असताना सुद्धा आपण पाठाचा आधार जो आहे तर तो नेहमी घेत राहायचा आहे आणि त्या आधारेच आपण आपलं स्वमताचं उत्तर जे आहे तर ते लिहायचं आहे. आता एक अकृती विचारलेली आहे स्वमतासाठी. एखादं व्यंगचित्र हे प्रत्यक्ष भाषेपेक्षा संवादाचे प्रभावी माध्यम असू शकते या विधानाशी सहमत वा असहमत सहमत वा असहमत आहात ते सकारण स्पष्ट करा. आता आपल्याला उत्तर लिहायचं आहे. प्रसिद्ध व्यंगचित्रकार मंगेश तेंडुलकर यांनी रंगरेषा व्यंगरेषा या आत्मकथनात्मक पाठात व्यंगचित्रे ही संवादाचे प्रभावी माध्यम असतात हा विचार पटवून दिला आहे. एखाद्या समस्येविषयी, कमतरतेविषयी आपल्याला बरेच काही सांगायचे असते, परंतु आपण शब्दांद्वारे कितीही सांगण्याचा बोलण्याचा प्रयत्न केला तरी आपल्याला जे लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे ते प्रभावीपणे पोहोचवता येत नाही. अशा वेळी व्यंगचित्रे शब्दांशिवाय बरेच काही सांगून जातात. वाढती महागाई सर्वसामान्यांच्या जगण्यातला अडथळा बनते. अशा वेळी महागाईवर काढलेले एखादे व्यंगचित्र सामान्यांचे जगणे किती वाईट बनले आहे हे सांगून जाते. शब्दांशिवाय बराच मोठा आशय यामधून व्यक्त केलेला असतो. मोठमोठ्या पुस्तकांतून सुद्धा जे सांगता येणार नाही ते या व्यंगचित्रातून अगदी सहजपणे सांगितलेले असते. शिवाय भाषेपेक्षा व्यंगचित्र आशयाला प्रेक्षकांपर्यंत पटकन व थेट पोहोचवते. केवळ काळ्या रेषांनी रेखाटलेले व्यंगचित्र फार मोठा संदेश देत असते. लेखकांनी रेखाटलेले स्त्री भ्रूण हत्येवर हत्येवरचे पोस्टर हे याचे उत्तम उदाहरण आहे. सामाजिक संदेश प्रभावीपणे देण्याचं काम या पोस्टरमधून केले आहे. एखादी सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक घटना, प्रसंग असो की माणसाचे स्वभाव, वृत्ती, प्रवृत्ती आपल्या कुंचल्याने रेषांना लहान मोठा आकार देत नेमके जे सांगायचे आहे ते गमतीशीर पद्धतीनं सांगण्याचं काम अगदी सहजपणे व्यंगचित्रकार करीत असतो. कोणतेही व्यंग उणीव दाखवताना, उपहास अथवा टीका करताना नेमका आशय मांडण्याचं काम ही चित्रे करीत असतात. समाजमनावर मोठा प्रभाव टाकण्याचं काम यामधून होत असते. दैनंदिन घडामोडींवर भाष्य करणारी व्यंगचित्रे सामाजिक प्रबोधनाचं काम करत असतात. सर्वसामान्यांनाही ही व्यंगचित्रे पटकन कळत असल्यामुळे ती सामाजिक संवादाची प्रभावी साधने बनली आहेत. अशा पद्धतीनं आपण या कृतीचं उत्तर लिहायचं आहे. आपल्याला स्वमताची दुसरी कृती आ दिलेली आहे. वाहत्या आयुष्यामध्ये सावधगिरीनं उभं राहिलं तर व्यंगचित्राची कल्पना अगदी जवळून जाते या विधानाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. आता याचं उत्तर या प्रकारे आपण लिहायचं आहे. प्रसिद्ध व्यंगचित्रकार मंगेश तेंडुलकर यांनी रंगरेषा व्यंगरेषा या आत्मकथनात्मक पाठात व्यंगचित्रांची कल्पना कशी सुचते याविषयीचे अनुभव सांगितले आहेत. व्यंगचित्रांसाठीचे विषय अगदी आपल्या दैनंदिन जीवनातील विविध गोष्टींतून, प्रसंगांतून सुचत असतात. कलावंतांनी आपल्या संवेदनशील वृत्तीने व सूक्ष्म निरीक्षणाने हे विषय शोधले पाहिजेत असे लेखकांचे मत आहे. व्यंगचित्रांतील विषय व्यंगचित्रकाराला कसे सुचत असतील याविषयी आपल्याला नक्कीच उत्सुकता असते. दररोजच्या वर्तमानपत्रांतील विविध विषयांवरची व्यंगचित्र पाहिलं पाहिली की आपल्याला व्यंगचित्रकाराला तुम्हाला हे व्यंगचित्र कसे सुचतात हा प्रश्न नक्की विचारावासा वाटतो. लेखकांनी या प्रश्नाचे उत्तर दोन वाक्यात दिले आहे. वाहत्या आयुष्यात सावधगिरीने उभे राहिले तर व्यंगचित्राची कल्पना आपल्या जवळूनच जाताना नजरेस पडेल, तिथून ती उचलायची आणि कागदावर उतरवायची. त्यांनी अतिशय सोप्या शब्दात हे उत्तर दिले आहे. ज्या प्रकारे कमीत कमी रेषांनी व्यंगचित्र रेखाटावे तसेच ते कमीत कमी शब्दांतील उत्तर आहे, परंतु फार मोठा आशय यामधून व्यक्त केला आहे. वाहत्या आयुष्यात आपल्या वाहत्या आयुष्यात म्हणजेच दैनंदिन जीवन जगत असतानाच त्याच जीवनाचं निरीक्षण केलं असता आपण जगत असलेल्या प्रसंगातच व्यंगचित्रांची कल्पना सापडते. आपण आपल्या जगण्याचे तटस्थपणाने निरीक्षण करायला हवे, यासाठीच लेखकांनी सावधगिरीने हा शब्द वापरला आहे.
आपण आपल्या दैनंदिन जीवनातील आपल्या अनुभवांकडे जाणीवपूर्वक पाहत नाही, काही वेळा त्याकडे दुर्लक्ष करतो. त्यामुळे त्या अनुभवांतील मर्म आपल्या लक्षात येत नाही. आपल्याला उत्कटपणे जे मांडायचे आहे, सांगायचे आहे त्याला साजेसा प्रसंग आपल्या आजूबाजूला घडत असतो असे लेखकांना सुचवायचे आहे. आपण या अनुभवांकडे बारकाईने डोळसपणे पाहिले तर त्यावरून आपल्याला एखादी छान कल्पना सुचू शकते. कलावंत म्हणून व्यंगचित्रकाराने नाविन्यपूर्ण कल्पना शोधणे व त्या मांडणे आवश्यक असते. त्यासाठी लेखकांचा अनुभव मार्गदर्शक ठरणार आहे. अशा पद्धतीनं आपण हे उत्तर लिहायचं आहे. आता पुढचे स्वमताची ई कृती आपल्याला दिलेली आहे की लेखकाने व्यंगचित्रातून वडिलांना वाहिलेली श्रद्धांजली तुमच्या शब्दांत लिहा. याचं उत्तर आपण या प्रकारे लिहू शकतो. प्रसिद्ध व्यंगचित्रकार मंगेश तेंडुलकर यांनी रंगरेषा व्यंगरेषा या आत्मकथनात्मक पाठात वडिलांविषयी वाटणारी कृतज्ञता व्यक्त केली आहे. आपल्या वडिलांविषयीचा आदर व त्यांचा असणारा आधार याविषयी आपली भावना व्यक्त केली आहे. आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. आपल्या जीवनात फार मोठा आधार आईवडिलांचा असतो. आईविषयी आपण बरेच काही बोलतो, लिहितोही, परंतु या बाबतीत वडिलांकडे मात्र आपण दुर्लक्ष करतो. आपण पुढे जावे म्हणूनच म्हणून नेहमीच आपल्या पाठीशी ठामपणे उभे असणारे आपले वडीलच असतात. जीवनातील प्रत्येक गोष्टीत ते भक्कमपणे आपल्याला साथ देत असतात. कोणत्याही वाईट प्रसंगात आठवतात ते वडीलच. लेखकांनीही आपल्या वडिलांविषयी हीच भावना व्यक्त केली आहे. मी भरभक्कमपणे स्वतःच्या पायावर केवळ वडिलांचा नैतिक वारसा लाभल्यामुळेच उभा आहे असे ते सांगतात. ही कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांनी स्वतःच्या वडिलांना व्यंगचित्रामधून मनापासून श्रद्धांजली व्यक्त केली आहे. वडिलांना श्रद्धांजली वाहण्यासाठी लेखकाने दोन चित्रे काढली आहेत. एका चित्रात लेखकाचे बालरूप आहे. बालरूपातले लेखक भर पावसात उभे आहेत. त्यांच्या डोक्यावर बाबा ही दोन अक्षरे आहेत. बाबा या शब्दाच्या दोन्ही बाजूंनी पाऊस पडत आहे. खाली इवलासा मुलगा पूर्णपणे सुरक्षित आहे. बाबा या शब्दांनी म्हणजे बाबांनी त्यांचे रक्षण केले. दुसऱ्या चित्रात लेखक सरत्या वयातले आहेत. वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षातले उभे आहेत. डोक्यावर बाबा हा शब्द नाही, तरीही पाऊस लेखकाला न भिजवता त्यांच्या बाजूने पडत आहे. ते आता पंच्याहत्तराव्या वर्षीही सुरक्षित आहेत. बाबांकडून मिळालेला नैतिक वारसा त्यांच्या मृत्यूनंतर लेखकाला खूप मोठा आधार, आश्रय देत आला आहे. अशा प्रकारे लेखकांनी वडिलांविषयी वाटणारी अपार कृतज्ञता व्यंगचित्रांतून व्यक्त केली आहे. अशा प्रकारे आपण या कृतीचं उत्तर लिहायचं आहे. आता प्रश्न पाचवा ह्या अभिव्यक्तीचा आणि त्याच्यामध्ये अकृती आपल्याला दिलेली आहे. स्त्री भ्रूणहत्या एक अपराध याविषयी तुमचे विचार स्पष्ट करा. इथं आपण या कृती कृतीचं उत्तर किंवा स्त्री भ्रूणहत्येविषयी जे आपले विचार इथं मांडायचे आहेत. पहा, स्त्री भ्रूणहत्या ही आपल्या देशातील फार मोठी सामाजिक समस्या आहे. जन्माला येण्यापूर्वीच आईच्या गर्भातच एखाद्या जीवाची हत्या करण्याचा क्रूरपणा हा मानवतेला काळीमा फासणारा आहे. ही एक विकृतीच आहे. एकीकडे स्त्री पुरुष समानतेच्या गप्पा मारायच्या व दुसरीकडे अशा प्रकारच्या स्त्री भ्रूणहत्या होणे हा खरे तर समाजातील विरोधाभास आहे.
पुरुषांना समाजव्यवस्थेत श्रेष्ठ मानणे व स्त्रियांना दुय्यम लेखणे या सामाजिक मानसिकतेत या समस्येचे मूळ आहे. मुलगा म्हणजे कुलदीपक व मुलगी म्हणजे परक्याचे धन मानले जाते. मुलगी जन्माला येणे म्हणजे अशुभ, मुलगा जन्माला यावा यासाठी लोकांची धडपड सुरू असते. याचा गंभीर परिणाम समाजातील स्त्री पुरुष प्रमाणावर होतो. पुरुषांचे प्रमाण जास्त आणि त्यांच्या तुलनेत स्त्रियांचे प्रमाण कमी आहे. अशा प्रकारची असमानता अनेक सामाजिक प्रश्नांना जन्म देते. या प्रश्नांच्या आगीत संपूर्ण समाजाचीच होरपळ होते. आपल्या समाजात असणारे स्त्रियांचे प्रमाण निम्मे आहे. एवढ्या मोठ्या घटकाला असमानतेची वागणूक देणं, त्यांच्यावर अन्याय करणं, त्यांना दुय्यम लेखणं म्हणजे समाजाचीच प्रगती रोखण्यासारखं आहे. खरं तर पुरुषांपेक्षा स्त्रिया कुठेही कमी नसतात. किंबहुना स्त्रिया एकाच वेळी अनेक जबाबदाऱ्या अत्यंत कुशलतेने पार पाडत असतात. आज असं एकही क्षेत्र नाही की जिथे स्त्रियांनी आपले कर्तृत्व सिद्ध केलेलं नाही. आई, बहीण, बायको हवी असते, परंतु मुलगी का नको याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. स्त्री भ्रूणहत्या हा एक खूनच आहे. यासाठी कायद्याने कठोर शिक्षेची तरतूदही केली आहे. परंतु काही डॉक्टर पैशांच्या लालसेपोटी अशा प्रकारचे वाईट कृत्य करत असतात. केवळ कायद्यानं नव्हे तर लोकांनी अशा प्रकारची स्त्री भ्रूणहत्या होऊच नये यासाठी दक्ष असले पाहिजे. स्त्री भ्रूणहत्या करणाऱ्या लोकांना त्यांच्या या अपराधाबद्दल तातडीने सजा व्हायला हवी. समाजात प्रभावी जनजागृती केल्यास ही समस्या दूर होऊ शकेल असे मला वाटते. या प्रकारे आपण याविषयी लेखन करू शकतो. आता आकृती अभिव्यक्तीची आहे. आईचं नातं सगळ्या जगातलं एकमेव खरं आणि सुंदर नातं आहे. या वाक्यातील आशय सौंदर्य उलगडून दाखवा. आपण याचं उत्तर या प्रकारे लिहूया. आई ही आपल्यासाठी प्रत्यक्ष परमेश्वरच असते. आई आपल्यावर जीवापाड प्रेम करत असते. आई या शब्दामध्ये जी माया, प्रेम, वात्सल्य आहे ते इतर कोणत्याच शब्दात नाही. अनेक नात्यांपेक्षा आई मुलाचं नाते हे पूर्णपणे वेगळे आहे. आई केवळ मुलाला जन्म देत नाही तर आयुष्यभर त्या मुलाचा श्वास बनते. निर्व्याज निस्वार्थी प्रेमाचे जगातले एकमेव खरं व सुंदर नातं हे आईचंच आहे. एकदा खेळत असताना मी मैदानावर पडलो. माझा उजवा पाय फ्रॅक्चर झाला. आईला खूप वाईट वाटले. माझ्या वेदना पाहून तिचे डोळे भरून यायचे. ती चार दिवस दवाखान्यात माझ्यासोबत होती. रात्र रात्रभर ती जागीच असायची. माझ्या कपाळावर मायेने हात फिरवायची. औषधांपेक्षा सुद्धा आईचा मायेचा स्पर्श माझ्या वेदना कमी करत होता. दवाखान्यातून घरी आल्यानंतर एक दोन महिने तिने माझी सर्वतोपरी काळजी घेतली. मी लवकर बरा व्हावा म्हणून अनेक देवांना तिने साकडेही घातले. मी जेव्हा बरा झालो तेव्हापासून मा-, आई माझी जास्तच काळजी घेते. आईची माया, प्रेम याला दुसऱ्या कशाचीच उपमा देता येत नाही. आपण कितीही मोठे झालो तरी आईसाठी आपण लहानच असतो. आपल्या मुलांचे सुख, आनंद, यश यामध्येच तिचा आनंद लपलेला असतो. आपल्यापेक्षा कितीतरी पटींनी आपली मुलं मोठी व्हावीत असं वाटणारी फक्त आईच असते. यासाठी कोणतेही काबाड कष्ट करायला ती नेहमी तयार असते. एक वेळ स्वतः उपाशी राहील पण आपल्या मुलांना पोटभर जेवू घालणारी आईच असते. सुई आपल्याला टोचली तरी वेदना आईला होतात. जगाच्या पाठीवर आपण कुठेही असलो तरी आपली काळजी करणारी आईच असते. गार हिंडे आकाशी, चित्त तिचे पिल्लांपाशी, अशी तिची अवस्था असते असते. आईचं नातं हे शब्दातून उलगडून दाखवणं हे केवळ अशक्य आहे.
अशा पद्धतीनं या कृतीचं उत्तर आपण लिहायचं आहे. विद्यार्थी मित्र हो, रंगरेषा व्यंगरेषा या पाठाचा स्वाध्याय तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी लक्षात आलेला असेल की कसा स्वाध्याय पूर्ण करायचा, कृतींची उत्तरं कशी लिहायची. अशाच प्रकारचे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. धन्यवाद.